श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो एकदा देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शेष नागावर बसले होते तेव्हा देवी लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांना विचारते हे प्रभू स्त्रीच्या शरीराचा असा कोणता अंग आहे ज्या अंगासोबत तिचं सौभाग्य जोडलेलं असतं कृपया तुम्ही मला स्त्रियांच्या शरीराच्या अवयवांच्या शुभ लक्षणांवर विस्तार स्वरूपात माहिती द्या तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू हसत म्हणतात हे hey देवी आज तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न विचारला आहे या जगामध्ये स्त्रीला सर्वात अधिक महत्त्व आहे वेगवेगळ्या अवस्थेत स्त्री तिचं कर्तव्य पार पाडत असते कन्याच्या रूपात ती वडिलांच्या घरी सौभाग्य घेऊन येत असते एका बायकोच्या रूपात ती सासरी सौभाग्य घेऊन जात असते आणि एका आईच्या रूपामध्ये ती तिच्या मुलांना सौभाग्य प्रदान करत असते परंतु ती तिच्या पत्नीच्या स्वरूपात तिचं सर्व श्रेष्ठ कर्तव्य पूर्ण करत असते स्त्रीच्या अवयवावरूनच तिच्या आचरणाची आणि चारित्र्याची माहिती मिळू शकते अशा शू अवयवांची स्त्री तिच्या नवऱ्यासाठी वडिलांसाठी आणि मुलांसाठी खूपच भाग्यशाली असते हे देवी आज तुम्ही जे प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नांचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एका महान सतीचा इतिहास सांगू इच्छित आहे ती सती आहे वामनची पत्नी जिने तिच्या महान त्यागाने मला प्रसन्न केलं होतं हे देवी जो मनुष्य या महान कथेचा श्रवण करतो त्या व्यक्तीच्या समस्त पापांचा आणि त्याच्या दारिद्र्यतेचा पूर्णपणे नाश होतो आणि म्हणूनच तुम्ही या कथेला पूर्ण आणि लक्षपूर्वक नक्की ऐका तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते हे प्रभू तुम्ही मला त्या महान सतीची कथा सांगा मी या कथेला लक्षपूर्वक ऐकन मित्रांनो पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भगवान श्रीहरिविष्णू म्हणतात हे देवी पूर्व काळातील ही गोष्ट आहे एका नगरामध्ये भक्त वामनदास आणि त्यांची पत्नी निवास करत होती त्यांच्या घरामध्ये त्या दोघां व्यतिरिक्त दयाळू आणि श्रद्धाळू होते त्या दोघांचाही स्वभाव अत्यंत उदार प्रकारचा होता दोघेही अत्यंत संतुष्ट आणि देवाचे भक्त होते वामन प्रत्येक दिवशी गावातून भिक्षा मागून आणत असे आणि त्यांची पत्नी भोजन बनवत असे जर त्यांच्या दारावर अतिथी आला तर ते दोघेही त्या अतिथीची पूर्ण सेवा करत असत अतिथीला अन्न दिल्यानंतरच दोघे भोजन करत असत जर एखाद्या दिवशी अतिथी आला नसेल तर ते पशुपक्ष्यांना त्यांच्या अन्नामधील थोडासा भाग देऊन देवाच्या नावाने त्यांना भोग चढवत असत व त्यानंतरच ते अन्न ग्रहण करत असत त्या दोघांच्याही मनामध्ये कोणत्याही प्रकारचा अहंकार किंवा द्वेष नव्हता त्यांना भिक्षेमध्ये जे काही मिळायचं त्यातच ते दोघेही संतुष्ट असायचे ते अधिकाची इच्छा सुद्धा ठेवत नव्हते जर एखाद्या दिवशी त्यांना भिक्षा नाही मिळाली तरीसुद्धा ते देवाचे आभार व्यक्त करून पाणी पिऊन झोपून जायचे त्यांच्याजवळ असंतोष आणि अशांतता फिरकत सुद्धा नव्हती त्यांच्या मनामध्ये देवाप्रती दृढ विश्वास आणि श्रद्धा होती आणि म्हणूनच त्यांनी कधीच त्यांच्या गरीब परिस्थितीबद्दल देवाला दोष दिला नाही एके दिवशी वामनदास भिक्षा मागण्यासाठी घरातून बाहेर निघतो अनेकांच्या घराच्या दारावर जाऊन सुद्धा कोणीही त्यांना भिक्षा दिली नाही त्या ते दिवशी त्यांना अन्नाचा एक दाना सुद्धा मिळाला नाही ज्यामुळे निराश होऊन वामनदास त्यांच्या घरी परत आले आणि घरी येऊन ते त्यांच्या बायकोला म्हणाले हे प्रिय आज तर मला भिक्षेमध्ये अन्नाचा एक दाना सुद्धा मिळाला नाही मला असं वाटत आहे की आज आपल्याला उपाशी झोपावे लागणार आहे कदाचित देवाची सुद्धा हीच इच्छा आहे ते दोघं हे बोलतच असतात तेव्हा त्यांच्या दारावर एक अतिथी येतो आणि द्वारावर येऊन तो, ये तो अतिथी म्हणतो घरामध्ये कोणी आहे का मी एक अतिथी आहे आणि मला अत्यंत भूक लागली आहे मला खाण्यासाठी काहीतरी द्या मी तुमच्या द्वारावर खूप आशेने आलो आहे वामनने पाहिलं की त्यांच्या घराच्या मुख्य द्वारावर एक अत्यंत वृद्ध व्यक्ती उभा आहे जो खूपच अशक्य आणि भुकलेला दिसत आहे त्याला पाहून वामनदासने त्यांना प्रणाम केला आणि तो म्हणाला हे स्वामी या गरिबांच्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे तुमच्या या दासासाठी तुमची काय आज्ञा आहे तेव्हा तो वृद्ध साधू म्हणाला हे वत्स मी असं ऐकलं आहे की तू अतिथीचे खूपच चांगल्या प्रकारे स्वागत करतोस त्याचबरोबर त्याला कधीही उपाशी पोटी तू परत पाठवत नाहीस तुझ्या द्वारावरून कुठलाही प्राणी उपाशी परत जात नाही आणि म्हणूनच मी तुझ्या दारावर आलो आहे तू श्री भगवान श्रीहरी विष्णू यांचा भक्त आहेस आणि म्हणूनच मला विश्वास आहे की तू मला खाण्यासाठी काही ना काही नक्कीच देशील आणि म्हणूनच अन्नाच्या आशेमध्ये मी तुझ्या द्वारावर आलो आहे कृपा करून तू माझी भूक शांत कर मी भुकीमुळे अत्यंत व्याकुळ झालो आहे अनेक दिवसांपासून मी भोजन ग्रहण केले नाही माझ्यामध्ये आता चालण्या फिरण्याची सुद्धा शक्ती उरली नाही जर मला अन्न मिळाले नाही तर मी तुझ्या माझ्या प्राणांचे त्याग करणार आहे त्या म्हाताऱ्या साधूचे हे बोलणं ऐकून वामनला अत्यंत दुःख झालं त्यानंतर वामनने त्या म्हाताऱ्या साधूला आधार देत त्याला घराच्या आतमध्ये नेलं वामन त्याच्या बायकोला म्हणाला हे प्रिय आपल्या घरी अतिथी आले आहेत त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था करायला हवी हे ऐकल्यानंतर वामनची बायको म्हणाली स्वामी घरामध्ये मातीच्या या मडक्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही घरामध्ये अन्नाचा एक दानाही नाही आपणच मागच्या दोन दिवसापासून उपासी आहोत मग अशा परिस्थितीत आपण या अतिथीला खायला काय देऊ शकतो आज सुद्धा तुम्ही भिक्षेमध्ये काहीच आणले नाही तेव्हा वामन म्हणू लागला प्रिय हे वृद्ध साधू अत्यंत भुकलेले आहेत त्यांना नीट सुद्धा येत नाही हे खूप सुदैवाने आपल्या घरी आले जर आपण आपल्या घरी आलेल्या अतिथीची सेवा करत नसू तर आपल्याला मोठा पाप लागेल आपण अतिथीला आपल्या घरातून उपाशीपोटी पाठवू शकत नाही वामनची पत्नी मनातल्या मनात देवाची प्रार्थना करत म्हणू लागली हे श्रीहरी तुम्ही आमची इतकी कठीण परीक्षा का घेत आहात तेव्हा पुढच्या क्षणी त्या सतीच्या मनामध्ये एक योजना आली आणि ती खूपच प्रसन्न झाली ती तिच्या पतीला म्हणाली हे नाथ तुम्ही काळजी करू नका आज अतिथीची सेवा अत्यंत प्रेमाने होणार आहे तुम्ही शेजारून एक कात्री घेऊन या बायकोच हे बोलणं ऐकल्यानंतर वामन आश्चर्यचकित झाला तो लगेच शेजारी गेला आणि शेजारून एक कात्री घेऊन आला त्यानंतर तो बायकोला म्हणाला प्रिय ही घे कात्री आता मला सांग यामुळे अतिथीची सेवा कशा प्रकारे होणार आहे तेव्हा वामनची पत्नी म्हणाली स्वामी तुम्ही या कात्रीने माझे केस कापा बायकोचं हे बोलणं ऐकल्यानंतर वामनला मोठा धक्काच बसला तो म्हणू लागला हे देवी स्त्रीचे केसच तिचे सर्वात मोठे आभूषण असतात केस नसल्याने स्त्रीचं सौभाग्य आणि चारित्र्य नष्ट होतो स्त्रीचे लांब केस तिच्या सौंदर्याचे प्रतीक असतात मी हा पाप करू शकत नाही तेव्हा वामनची पत्नी आग्रह करत म्हणाली हे स्वामी तुम्ही काळजी करू नका कदाचित हीच देवाची इच्छा आहे तुम्ही निसंकुच होऊन माझे केस कापा तेव्हा वामनने थरथरत्या ते हाताने त्याच्या बायकोचे केस कापले वामनच्या पत्नीने ते सर्व केस एकत्र करून त्याची एक दोरी बनवली आणि ती वामनना म्हणाली हे स्वामी तुम्ही ही दोरी बाजारात घेऊन जा आणि ही दोरी बाजारात विकून भोजनाची सामग्री घेऊन या त्यानंतर वामन ती दोरी घेऊन बाजारात गेला सुदैवाने ती दोरी लगेचच विकली गेली दोरीच्या मोबदल्यात मिळालेल्या पैशातून वामनने भोजनाची सामग्री जसं की तांदूळ डाळ भाज्या साखर इत्यादी सर्व काही खरेदी केलं आणि ते सर्व सामान घेऊन ती खूपच आनंदाने घरी परत आले त्यानंतर वामनच्या पत्नीने अत्यंत स्वच्छतेने आणि प्रेमाने स्वयंपाक बनवलं त्यांनी घरी आलेल्या त्या अतिथीला आसनावर खूपच आनंदाने आणि प्रेमपूर्वक बसवले त्या साधूला म्हातारा समजून वामनच्या पत्नीने साधूला थोडेच जेवण वाढले परंतु तो साधू अत्यंत विचित्र होता जेव्हा त्या साधूने अन्न ग्रहण करायला सुरवात केली तेव्हा काही वेळातच त्यांनी वाढलेले सर्व अन्न संपवून टाकले वामनच्या पत्नीने आणखीन थोडं भोजन साधूच्या ताटामध्ये वाढलं परंतु थोडं थोडं करून त्या साधूने वामनच्या पत्नीने जे काही जेवण बनवलं होतं ते सर्व संपवून टाकलं व त्यानंतर तो पोटावर हात फिरवत म्हणू लागला तुम्हा दोघांच्या सेवेने मी अत्यंत प्रसन्न झालो आहे आज खूप दिवसांनी मला इतकं भोजन मिळालं आहे तुझ्याबद्दल मी जे काही ऐकलं होतं ते सत्यच आहे आज मी तृप्त झालो आहे परंतु माझा शरीर खूप म्हातारा झाला आहे आज माझ्याच्याने चालणे शक्य नाही आणि म्हणूनच आजचा दिवस मी तुझ्या घरी विश्राम करतो संध्याकाळी फक्त एक पातेलं भात मला पुरेसा आहे साधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर वामन म्हणाला जशी तुमची आज्ञा महाराज तुम्ही विश्वास करा मी संध्याकाळच्या भोजनाची व्यवस्था करतो इतकं म्हटल्यानंतर वामन त्यांच्या पत्नीजवळ गेला आणि पत्नीला म्हणू लागला प्रिय आपल्या अतिथीमध्ये चालण्याची सुद्धा शक्ती नाही आणि म्हणूनच आज ते आपल्या घरीच विश्राम करणार आहे परंतु संध्याकाळच्या भोजनाचं काय होणार संध्याकाळचे भोजन आपण कुठून बनवणार हे ऐकल्यानंतर वामनची पत्नी म्हणाली स्वामी तुम्ही काळजी करू नका माझे केस अजूनही शिल्लक आहेत तुम्ही माझे आणखीन केस कापा आणि त्या मोबदल्यात बाजारातून जेवणाची सामग्री घेऊन या आता पुन्हा कात्रीचा वापर झाला सतीचे केस कापले गेले आणि त्यांच्यापासून दोरी बनण्यात आली वामन पुन्हा ती रस्सी घेऊन बाजारात गेला सुदैवाने ती रस्सी सुद्धा विकली गेली व त्या मोबदल्या मिळालेल्या पैशाने वामनने जेवणाची सामग्री खरेदी केली सामग्री घेऊन तो घरी परत आला वामनच्या पत्नीने संध्याकाळचे अन्न शिजवलं व त्यांनी आदरपूर्वक अतिथीला आसनावर बसवलं व त्यांना भोजन वाटलं वृद्ध साधूने थोडं थोडं करून शिजवलेले सर्व अन्न संपवून टाकलं व त्यानंतर अतिथी म्हणू लागला बाळा आज मी खूपच थकलो आहे आज रात्री मी इथेच थांबतो सकाळी उठून मी निघून जाईन त्या साधूचे हे बोलणं ऐकल्यानंतर वामन म्हणाला ठीक आहे महाराज जशी तुमची इच्छा आज तुम्ही आमच्याच घरी विश्राम करा तो मातारा अतिथी वामनच्याच घरी विश्राम करण्यासाठी थांबला वामन आणि त्यांची पत्नी दोघेही त्या म्हाताऱ्या अतिथीची सेवा करू लागले त्यांचे पाय दाबू लागले पाय दाबत दाबत रात्र झाली त्यानंतर ते अतिथी झोपून गेले ते अतिथी अत्यंत विलक्षण साधू होते सत्य परिस्थितीत ते तिन्ही जगाचे स्वामी होते परंतु त्या साधूला वामनच्या घरी जमिनीवर झोपून सुद्धा अपार शांततेची आणि आनंदाची अनुभूती होत होती साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वामनच्या घरी एका साधूचे रूप धारण करून विश्राम करत होते त्या साधू महाराजांना झोपलेले पाहून वामळ हळू आवाजात त्यांच्या बायकोला म्हणू लागला हे प्रिय हे बाबा अत्यंत वृद्ध आहे त्यांचे शरीर खूपच कमजोर आहे कदाचित उद्या सकाळी सुद्धा यांना चालता येणार नाही उद्या मी सकाळी लवकर उठून भिक्षा मागण्यासाठी जातो आणि आपण साधू बाबांना भोजन देऊन त्यांची सेवा करू वामनच हे बोलणं त्या साधूने सुद्धा ऐकलं होतं त्या दोघांचंही अतिथी प्रेम आणि आदर पाहून संपूर्ण जगाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू यांचे डोळे भरून आले भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या भक्तांप्रती अत्यंत दयाळू आहेतच भगवान श्रीहरी विष्णू जी लीला रचतात त्यामध्ये त्यांच्या भक्तांचं हित साधलेलं असतो पाय दाबत असताना ते दोघेही नवरा बायको साधूबाबांच्या पायाजवळच झोपून जातात त्यानंतर साधूबाबांनी वामनच्या पत्नीच्या डोक्यावर हात फिरवला साधूचा हात डोक्याला लागताच त्या सतीच्या डोक्यावर काळे आणि घनदार केस पुन्हा येतात त्यानंतर साधूंनी वामनच्या शरीरावर हात फिरवला ज्यामुळे वामन आणि अत्यंत पवित्र झाला साधू महाराजांनी वास्तविक पाहता जे भगवान श्रीहरी विष्णू होते त्यांनी वामनच्या झोपडीमध्ये त्यांची दृष्टी फिरवली तर लगेचच वामनची झोपडी एका सुंदर अशा महलामध्ये बदलली त्या महलामध्ये विविध प्रकारची रत्ने सोन्याचे माणिक मोती गोळा केले त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले हे सती तुमच्या समर्पणाने आणि भक्तीने मी अत्यंत प्रसन्न झालो आहे तुम्ही तुमचं आयुष्य आनंदाने व्यतीत करून वैकुंठ लोकाला प्राप्त होणार आहात मी एखाद्या सावलीप्रमाणे सदैव तुमच्या सोबत राहीन इतकं म्हटल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू त्या स्थानावरून अंतर्ध्यानात विलंब झाले काही वेळानंतर जेव्हा वामनच्या पत्नीला जाग आली तेव्हा ती आश्चर्यचकित झाली तिच्या आजूबाजूला असलेलं दृश्य पाहून ती आश्चर्यचकित झाली तिला हे समजत नव्हतं की तिच्या डोक्यावर अचानकच केस कुठून आले आजूबाजूला असलेले हे सर्व दुर्लभ हिरे मोती सोने चांदी कोठून आलं हा एवढा सुंदर महाल अचानक कोठून आला तिने लगेचच वामनला उठवलं जेव्हा वामनने हा सर्व चमत्कार पाहिला तेव्हा त्याला सुद्धा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही ते दोघेही एकमेकांकडे पाहून विचारात पडले त्यानंतर वामन त्याच्या बायकोला म्हणाला हे प्रिय काल आपल्या घरी आलेले ते म्हातारे साधू कोठे गेले दोघांनीही त्या साधू महाराजांना आजूबाजूला सर्वत्र पाहिले परंतु ते साधू त्यांना कोठेही दिसले नाही वामन आनंदाने त्यांच्या बायकोला म्हणाला हे प्रिय ते अतिथी सामान्य नव्हते ते साक्षात करुणासागर भगवान श्रीहरी विष्णू होते हे सर्व वैभव सुदामाप्रमाणे त्यांनी आपल्याला सुद्धा प्रदान केले आहे आपण आज दोघे त्यांना समजू शकलो नाही भगवान विष्णू म्हणतात हे देवी अशा प्रकारे वामनच्या पत्नीने स्त्रीच्या सर्वात महत्वपूर्ण आभूषणाचा त्याग करून तिच्या भक्तांची परीक्षा एका स्त्रीसाठी तिचे केस सर्वात मोठा आभूषण आहे केस गंगे समान पवित्र आहे स्त्रीचे केस लांब असल्यामुळे तिला सौभाग्याची प्राप्ती होत असते ज्या स्त्रीचे बोट गोल लांब पातळ मू आणि एकत्रित केल्यावर मध्ये काहीच अंतर राहत नाही आणि जी बोट लाल रंगांची असतात अशी स्त्री सुख आणि आनंद मिळवणारी असते ज्या स्त्रीची नखे लाल लांब आणि गुळगुळीत असतात अशी स्त्री ऐश्वर प्राप्त करत असते ज्या स्त्रीच्या गळ्यात चार बोटांच्या आकाराच्या स्पष्ट अशा तीन रेषा असतात अशी स्त्री जी सदैव दागिन्यांनी सजवलेली असते ज्या स्त्रीच्या बवया उंच मऊ सूक्ष्म आणि एकत्रित मिळालेल्या असतात व ज्यांचा आकार धनुष्य प्रमाणे असतो ती स्त्रीसुद्धा सुख मिळवणारी आणि सौभाग्यवती असते भगवान श्रीहरी विष्णू यांच्यानुसार जर एखाद्या स्त्रीचा चेहरा गोल असेल आणि जर तिचं नाग उजवीकडे वळलेलं असेल तर ती स्त्री भविष्यात खूपच भाग्यवान ठरत असते आणि अशी स्त्री खूप प्रसिद्धी मिळवते तर मित्रांनो अशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णू यांनी माता लक्ष्मीला स्त्रीच्या लांब केसांचे महत्त्व समजावून सांगितले श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद